आपला जळगाव जिल्हा हा केळीसाठी भारतभर प्रसिद्ध आहे. मात्र येथे उन्हाळ्यात 45 ते 46 डिग्री तापमान असते. त्यामुळे सफरचंद लागवडीचा यशस्वी उत्पादनाची कोणी कल्पनाही करू शकत नाही. पण रावेर तालुक्यातील कोचूर येथील एका सुशिक्षित आणि उच्च विद्याविभूषित कुटुंबाने आपल्या शेतात 0.75 एकरवर सफरचंदाची यशस्वी लागवड केली आहे. अवघे 16-17 महिने वय असलेल्या सफरचंदांच्या या झाडांवर लाल चुटूक केशरी सफरचंद आलेली आहेत. पाहूया याचा विशेष वृत्तांत आपलं रावेरच्या दर्शकांसाठी.
आधीपासूनच शेतीच करायची असं मनामध्ये होतं, त्यासाठी शिक्षणही शेतीतलंच घेतलं. Bsc agriculture करायचं हे आधीपासूनच ठरलेलं होतं की आपल्याला पुढे जाऊन शेती करायची, नवीन नवीन प्रयोग करायचे आहे, शेतीमधनं कसं उत्पन्न काढायचं हे नवीन नवीन आपल्याला पद्धती किंवा नॉलेज भेटेल असं काही शिक्षण घ्यायचं. तर मी Bsc ॲग्रीकडे वळलो. Bsc agriculture झाल्यानंतर नवीन नवीन प्रयोग केले. असं बघितलं गेलं तर वडिलांपासून, पूर्वजांपासून आपल्याकडे केळी हे उत्पन्न घेतलं जात आहे. आमचे पणजोबा, आजोबा, वडील आमचे हे पूर्वीपासून केळीच घेत आलेले आहे. आणि आता आपण बघू शकतो केळीच्या भावांमुळे आणि हे चक्रीवादळ येत असता, नैसर्गिक मार असतो, त्याच्यामुळे काहीतरी आपल्याला नवीन पर्याय म्हणून शोधण्यासाठी आम्ही सफरचंदाकडे वळलो. तसं बघितलं गेलं तर सफरचंद हे आपल्याकडे येणारं पीक नाही आहे, तरी आम्ही यांना रिसर्च केलं, सर्च केलं गुगलवरती आणि बऱ्याच ठिकाणी बऱ्याच प्लॅटफॉर्मवरती आम्ही सर्च केलं, तर तिथे आम्हाला कडलं असं की आपण सफरचंदातून उत्पन्न घेऊ शकतो, किमान 42-43 सेल्सिअसपर्यंतही आपण घेऊ शकतो. तरी आम्ही हे जे सफरचंद जे रोपं आहे हे आम्ही हरिमान शर्मा इथून बोलवले हिमाचलवरनं. आणि याच्यामध्ये तशी सफरचंद लागवड ही करायची माझ्या मनामध्ये एक प्रेरणा जागली. त्यावर मी माझ्या वडिलांसोबत विचार केला, विचारविमर्श केला की आपण हे करायचं का, आपल्याला काही केळीमध्ये आता एवढा आतापर्यंत मार भेटत, एवढं मार पडत आहे, तर आपण काही नवीन प्रयोग करायचा का. तर माझ्या वडिलांनी, उज्ज्वल पाटील असो, संदीप पाटील, आमचे बाबा आणि माझा चुलत भाऊ पियुष, आम्ही दोघं Bsc agree करतो आहे. तर आम्ही आमचे विचार जुडले. आम्ही असं ठरवलं की आपण काहीतरी नवीन प्रयोग केला पाहिजे. तर आम्ही सफरचंदाकडे वळलो. तरी आम्ही सफरचंदाची लागवड तरी 22 डिसेंबर 2022ला केली. तरी आता हे जे रोपं हे तरी 1.5 वर्षाचे रोपं झालेले आहे आतापर्यंत. तुम्ही बघू शकता आमच्या मागे हे सफरचंद लागलेले आहे. तरी हे 13व्या महिन्यापासून फ्लावरिंग चालू झाली होती झाडांना आणि आता 14वा 15वा महिना सुरू झालेला आहे. तर आपण फळांमध्ये रूपांतर झालेलं बघू शकतो आपण.
आमच्या संपूर्ण परिवार आम्ही चर्चा केली की बा आपल्याला काहीतरी दुसरं करायचं. सर्वांचा विषय ठेवल्यानंतर मुलांनी की आपणाला बा सफरचंदाची लागवड करायची, आपल्या परिसरात नसल्यामुळे एक काहीतरी वेगळं करायचं.
चला बा, त्याच्यात सर्वांना सहभाग किंवा चला ठीक आहे करा. एक बिघ्याचा आम्ही तो निर्णय घेतला आणि एक बिघ्याच्या माध्यमातून परत त्याच्यात सफरचंद लागवडीपासून आम्ही अंतर्गत पिकंसुद्धा घेतो आहे. कांदा घेतला जैनचा, त्याच्यानंतर आम्ही टरबूज घेतलं पहिल्या 4 महिन्यामध्ये. तिच्यामुळे असं व्यवस्थित आहे. थोडंसं 2 वर्ष आपल्याला वेटिंगवर थांबावं लागणार आहे, पण तोपर्यंत अंतर्गत पीक म्हणून काहीतरी 2 पैसे मिळत आहे. याची देखरेख म्हणजे अडचणी काही नाही. आम्ही शेती तयार केल्यानंतर सरळ रोपं मागवले. हरिमन 99 जे रोप आहे आमचं व्हरायटीचं, त्यांच्या नर्सरीमधून त्यांनी रोपं पाठवले. त्याच्यानंतर आम्ही लागवडी केल्या. लागवड केल्यानंतर त्याला पाहिजे तसं पाणी, त्याच्यानंतर त्याच्यासाठी स्प्रे फवाऱ्याच्या माध्यमातून जे काही करायचं होतं ते व्यवस्थित टायमिंगवर चाललं आहे बरोबर. मुलं आमचे Bsc agree असल्यामुळे त्यांचा बी थोडासा सपोर्ट राहतो आणि आम्ही जैविकच्या माध्यमातून जीवामृत किंवा स्लरी याचा वापर करून, शेणखताचा वापर करून सणा आम्ही चालला आहे. दरवर्षी जे मार पडते केळीच्या नैसर्गिक वातावरणामुळे, तिच्यातून बा काहीतरी वेगळं करायचं म्हणून आम्ही सफरचंदाच्या शेतीकडे वळलो आणि भविष्यामध्ये त्याचं बा आपल्याला जे काही ॲव्हरेज येईन, उत्पादन येईन, याच्या अपेक्षा ठेवूनच आम्ही त्याच्याकडे वळलो की बा काहीतरी आपल्या केळीपेक्षा थोडंसं सरस किंवा चांगल्या माध्यमातून याचं मार्केटिंग जिल्ह्यात आपल्या किंवा परिसरात करता यावं आणि होईल असा आमचा अंदाज आहे. कारण आपल्याकडे येणारे जे सफरचंद आहे बाहेरून, श्रीनगर, त्याच्यानंतर हिमाचल म्हणून, तर त्यापेक्षा बाजारपेठ आपल्याला जवळची राहील आणि 2 पैसे चांगले भेटतील केळीपेक्षा, हा आमचा उद्देश.
पाटील कुटुंबाने 0.75 एकरात 360 रोपांची लागवड केली असून या झाडांना सेंद्रिय खतं दिली आहेत. पहिल्या वर्षी झाडांना मोठ्या प्रमाणात फुलंही आली आहेत, सफरचंदही लागली आहेत. परंतु तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार पहिल्या वर्षी सफरचंदांची छाटणी करण्यात आली आहे. पुढील वर्षी ही सफरचंद बाजारपेठेतही पाठवता येतील असा विश्वास पाटील कुटुंबियांनी व्यक्त केला आहे.